Kolhapur ची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला.
उद्धवजी, राजू शेट्टींबरोबर तुमच्या दोन बैठका झाल्या. काय असं झालं की ही बोलणी फिसकटली आणि तुम्ही हातकणंगलेमध्ये?
नाही, बोलणे फिसकटण्याचा प्रश्न नाहीये, पण शेवटी जर का हुकुमशाही गाड्याची असेल तर तिकडे विरोधी पक्ष म्हणून जे आज आम्हाला म्हटलं जातं ह्या पक्षांची ताकद ही वाढली पाहिजे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की या पूर्वीच्या एकोणीस सालच्या निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातल्या दोन्ही जागा Kolhapur करांनी शिवसेनेला विजयी केलं होतं. त्यातली Kolhapur ची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. साहजिकच आहे, दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पण सर, अजूनही काँग्रेसचे नेते नाराज आहेत, विश्वजित कदम ही नाराज आहेत.
तुमच्याकडून तुमच्याकडून एक अट होती, राजू शेट्टी यांना एक अट घातली होती की महाविकास आघाडीमध्ये या आणि तुम्ही त्यानंतर लढा, परंतु महाविकास आघाडीमध्ये
नाही, पण
आपण राजू
येण्यासाठी.
राजू शेट्टींनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी.
शेट्टींना राजू शेट्टींना आपण सांगितलं होतं की महाविकास
सांगा ना एक मिनिट, संजय राऊत आपल्याशी बोल.
नाही, राजू शेट्टींनी मशाल चिन्हावर.
बघा, आम्ही त्यांच्याशीच बोलत होतो, उद्धवजी आणि माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी यांची मातोश्रीवरच दोन बैठका झाल्या. राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आमची स्पष्ट भूमिका होती की ते शेतकऱ्यांचं काम करतायत, आंदोलन करतायत. पण हातकणंगले हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. राजू शेट्टी यांचा पराभव मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेच्या उमेदवारांना केला. राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा, पण तिकडलं राजकीय गणित सध्याचं पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, माजी आमदारांनी अशी विनंती केली राजू शेट्टींना आणि आम्हाला की शिवसेनेचा मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच उमेदवार असेल आणि तो मशालीवर लढत असेल तर उद्याच्या राजकारणात आम्हाला त्याचा फायदा होईल.
मशालीवर
आम्ही राजू शेट्टींना विनंती केली आपला पक्ष रितसर महाविकास आघाडीत सामील होऊ द्या. आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की तुम्ही मशाल हे चिन्ह घ्या, आम्ही तुम्हाला तिन्ही पक्ष पाठिंबा देतो. त्यांनी विचार करायला वेळ घेतला आणि त्यांच्याकडून निरोप आला की मला मशाल चिन्ह घेता येणार नाही. त्याच्यामुळे शिवसेनेचे आमचे माजी आमदार शाहूवाडीचे
सत्यजित पाटील.
सत्यजित आबा पाटील बरं का, त्यांची उमेदवारी उद्धव साहेबांनी जाहीर केली. आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो महाविकास आघाडीत या आणि तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढा, तुमच्यासारखा शेतकऱ्याच्या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता जर आम्हाला पाठवता आला तर आम्हाला आनंद आहे.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.